भारतामध्ये शासकीय नोकरीसाठी केंद्र शासन मान्यता प्राप्त एक महत्त्वपूर्ण कोर्स.
एक देश एक कोर्स.
बुद्धिमत्तेला तंत्रज्ञानाची जोड. सी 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 कोर्सला भारतात नाही तो.
सी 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 एक परिपूर्ण संगणक कोर्स.
भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय प्राप्त N I E L I T चा कोर्स. त्वरा करा, प्रवेश मुदत पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत.
व्हॅकेशन बॅच, कोर्स कालावधी तीन महिने.
आमचा पत्ता Mahim college of computer education, बारा, बाजार समिती कॉम्प्लेक्स कोर्ट समोर, college road, Navapur.
Mobile number nine four zero three four three five seven eight six.
Nine four two three nine seven nine seven eight six.
दूरध्वनी क्रमांक zero two five six nine two five zero seven eight six.
मान्यता प्राप्त माहीन कम्प्युटर नवापूरला आजच भेट द्या.
जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात गर्दी झाली होती. भाजपातर्फे डॉक्टर हिना गावित तर काँग्रेसकडून के सी पाडवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातून काढण्यात आलेल्या रॅलीतून भाजपने जोरदार शक्ती प्रदर्शन केले, तर काँग्रेसने आचारसंहितेचे कारण देत रॅली रद्द करून साध्या पद्धतीने नामांकन भरण्यास प्राधान्य दिले. आज सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी भाजपच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या खोडाई माता रस्त्यावरील निवासस्थानापासून रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. शहराच्या विविध भागातून रॅली काढण्यात आली होती. भाजपच्या हिना गावित यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांना उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, हिरा उद्योग समूहाचे रवींद्र चौधरी, आमदार शिरीष चौधरी, भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विजय चौधरी, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित आदी उपस्थित होते. काँग्रेसचे के सी पाडवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल निवडणूक निर्णय अधिकारी मंजुळे यांच्याकडे सादर केला.
सांगाल आपण की आज निवडणुकीचा अर्ज भरला जातोय नंदुरबार लोकसभा.
आज डॉक्टर हिना गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. अतिशय मोठी अशी रॅली, भव्य अशी रॅली काढून आम्ही भाजप, सेना, आर पी I, जानकरांचा रासप, सर्व मित्रपक्षांच्या नेत्यांसहित कार्यकर्त्यांसहित आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की खूप मोठ्या मताधिक्याने आमची ही जागा या ठिकाणी निवडून येणार आहे.
भाऊ, इथला काही असंतोष आहे तो कसा तुम्ही दूर करणार आहात?
नाही, कमी अधिक प्रमाणामध्ये असंतोष सगळीकडेच आहे, कुठे नाही असं नाही आहे.
कुठे भाजप सेनेमध्ये आहे, कुठे अंतर्गत आहे, सगळ्यांचे असंतोष आता दूर होत चाललेले आहेत. कालच नंदुरबार जिल्ह्याचे काही नेते मंडळी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेले आहेत. मला वाटतं आता सगळ्यांचे काय जे रुसवे फुगवे आहेत, थोडे राग होते, ते आता शमलेले आहेत. आम्ही सगळे एकत्रित आहोत. इथे भाजप असेल, सेना असेल, आर पी आय असेल, रासप असेल, आम्ही सगळेजण शेवटी आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचं आहे.
ताकद दाखवायची गरज आहे. हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे या पक्षाची ताकद या मतदारसंघात आहेच आणि ती ताकद एकोणतीस तारखेला मतपेटीमध्ये बंद होईल आणि तेवीस मेला ती ताकद बाहेर पडेल. त्यामुळे ती ताकद दाखवायची गरजच नाही, पण ताकद मजबूत आहे. आणि मी स्वतः उमेदवार म्हणून सांगणार नाही, परंतु नेते सांगतील की आमचा उमेदवार निवडून येणार आहे आणि हे नेत्यांचं काम आहे. नेत्यांनी सगळ्यांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि निश्चितपणे वातावरण चांगलं आहे, एवढंच फक्त मी म्हणू शकतो.